Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
ओबीसी नेते गंगाधर भांगे यांचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल यांचा सत्कार. देगलूर. आज पत्रकार संरक्षण समिती आणि देगलूर टाइम्स मित्र परिवाराच्या वतीने ओबीसी नेते गंगाधर भांगे यांचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा सत्कार देगलूर येथील संपर्क कार्यालयात पार पडला. गंगाधर भांगे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आजवर विविध माध्यमांतून समाजासाठी काम करण्याची संधी मिळाली. ओबीसी समाजाच्या हक्कासाठी, सामाजिक न्याय, शिक्षण व आर्थिक स्वावलंबनासाठी मी नेहमी आवाज उठवला आहे. हा पुरस्कार म्हणजे माझ्या कार्याची पावती आहे आणि यानंतर समाजासाठी अधिक जोमाने काम करणार आहे. सामाजिक कार्यामध्ये मी ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी आंदोलन, आरक्षण, नोकरी व शिक्षण हक्कांसाठी ठोस भूमिका घेतली. समाजप्रबोधन आणि नेतृत्व विकास, युवकांमध्ये नेतृत्व तयार करण्यासाठी अनेक कार्यशाळा व मंच उभारले. यासारखे अनेक कार्य केले आहे. मी यानंतर समाजासाठी अधिक जोमाने काम करणार आहे. यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम, सचिव तथा देगलूर टाइम्सचे संपादक गजानन टेकाळे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, कोषाध्यक्ष तोहिद काझी, सहकार्याध्यक्ष धनाजी जोशी, सहकोषाध्यक्ष गजानन शिंदे, ॲड. इर्शाद पटेल, संतोष मंधरणे, सय्यद समी, इस्माईल खान तसेच समितीचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.